नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की हलक्या जमिनीचा कस कसा वाढवता येईल. शेतीचे विविध प्रकार असतात, हलकी, मध्यम आणि काळी जमीन. तर आपण नेहमीच कुणाची जर काळी कसदार शेती असली तर म्हणतो की भारीची जमीन आहे, आणि एखादी वाळू मिश्रित जमीन आहे असली की म्हणतो की हलकी जमीन आहे. तर हलकी म्हणजेच वाळूयुक्त जमीन. अशी एक समजूत आहे की अशा जमिनीत पिके चांगली येत नाही आणि ती काही अंशी खरीही आहे, कारण त्यामध्ये आवश्यक ते पोषक द्रव्य नसतात. मात्र आपण काही उपाययोजना केल्या तर अशा जमिनीलाही सुपीक बनवता येते. तर मित्रांनो, तुम्ही पाहताय ही आमची शेती आहे आणि तुम्ही पाहू शकता की आमची जमीन हलक्या प्रकारातली आहे, तरीही आम्ही त्यात चांगले उत्पादन घेतो. आमची संत्राची बाग तुम्ही पाहू शकता, झाडे छान वाढलीत कारण आम्ही काही खास उपाय करतो. हे उपाय कोणते आणि ते कसे करायचे हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर आज आपण एका अत्यंत उपयुक्त आणि शाश्वत शेतीसाठी महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, हलक्या जमिनीचा कस कसा वाढवायचा. आपल्याला माहितीच आहे, हलकी म्हणजे वाळूयुक्त जमीन जी लालसर दिसते आणि ती पाणी धरून ठेवत नाही. पाऊस आला की खते वाहून जातात, त्यामुळे उत्पादन देखील कमी मिळतं. पण काळजी करू नका, कारण योग्य उपाययोजना केल्या तर हीच जमीनसुद्धा भरपूर उत्पन्न देऊ शकते. चला तर मग हलका हलक्या जमिनीचा कस वाढविण्यासाठी पाच सोपे आणि प्रभावी उपाय पाहूया. तर उपाय नंबर एक, सेंद्रिय खताचा वापर. जमिनीचा जर कस वाढवायचा असेल तर नियमित सेंद्रिय खत वापरणं खूप महत्त्वाचं आहे. रासायनिक खते टाळायला हवी. तर आता सेंद्रिय खतं कोणते? शेणखत, गांडूळ खत, कंपोस्ट खत. हे खत जमिनीत सजीवता निर्माण करतो आणि मुळांना अन्नद्रव्य सहज मिळवून देतं. तर शेणखत, गांडूळ खत आणि कंपोस्ट खत हे कसे तयार करायचे, त्याच्यावर काय प्रोसेसिंग करायची हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगणार आहेच. दुसरा उपाय म्हणजे जीवामृत व संजीवक. जीवामृत म्हणजे तर जमिनीचं टॉनिकच आहे. जमिनीतील सूक्ष्मजीव वाढवते, अन्नद्रव्याची उपलब्धता वाढवते. महिन्यातून एकदा जीवामृत वापरणं फायदेशीर ठरते. जीवामृतचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे.
आणि तिसरा उपाय म्हणजे हिरवळ खत, त्याला म्हणतात ग्रीन मॅन्युअर. हिरवळ खत म्हणजे सजीव खत. तर हिरवळ खत कसं तयार करायचं, तर द्विदल धान्य जसे की मूग, मसूर, मटकी हे आधी पेरायचं आणि थोडे एक दीड महिना त्याची वाढ झाली की त्यांच्यावरून नांगर फिरवायचा, म्हणजे ते जमिनीत परत गाडून टाकायचं आणि मग ते आपोआप जमिनीमध्ये कुजतं आणि त्यापासून खत तयार होतं. त्या खताला म्हणतात ग्रीन मॅन्युअर, हिरवळ खत किंवा सजीव खत. त्यापासून काय होतं, जमिनीत नायट्रोजन वाढतो आणि जमिनीचा पोत सुधारतो. चौथा उपाय म्हणजे मल्चिंग. आच्छादन म्हणजेच मल्चिंग. मल्चिंग केल्याने काय होतं की जमिनीतला ओलावा टिकतो. तर आता एकतर मल्चिंग म्हणजे एक आजकाल वीडमॅट मिळतं, त्यांनी पण मल्चिंग करू शकता, किंवा पालापाचोळा, गवत, तांदळाचा तुसा हे झाकूनसुद्धा आपण मल्चिंग करू शकतो. त्यामुळे काय होतं की आपण जमिनीची थेट सूर्यप्रकाशापासून, पाऊस किंवा वाऱ्यापासून संरक्षण देता येतं. आणि पाचवा उपाय आहे स्थानिक झाडांचा वापर. आपल्या आजूबाजूला जे झाडं आहेत, आपल्या बांधावर जे झाडं असतात, त्या झाडाची पाने, फळं याचे जे पट खाली गळून पडतात त्याची स्लरी तयार करून त्याचा वापर सेंद्रिय खतासारखा वापर करायचा. त्यामुळे काय होतं, नैसर्गिक पोषण मिळतं आणि खर्चात बचत होते, जमिनीचा कस वाढतो. आणि शेवटचा सल्ला म्हणजे असा असेल की जमिनीचा कस वाढवण्यासाठी रासायनिक खते नव्हे तर सेंद्रिय उपायच शाश्वत आणि फायदेशीर ठरतात. हे उपाय सातत्याने करा, तुम्हाला त्याचे परिणाम नक्कीच चांगले दिसतील. काही दिवसांनी तुम्हाला जमिनीची पोत, त्या सॉईलचा रंगसुद्धा हळूहळू चेंज होताना दिसेल आणि तुमची ज जमीन उपजाऊ होईल. तर तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली, उपयुक्त वाटली का? आणि जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि ही माहिती आपल्या इतर शेतकरी मित्रांमध्ये शेअर करा. आणि अशाच माहितीपूर्व व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सेंद्रिय खते सेंद्रिय शेती करा, निरोगी माती घडवा, भरघोस उत्पन्न मिळवा. बघत रहा, शिकत रहा, प्रगती करत रहा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या माहितीपूर्वक माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.